सूरज अण्णा welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार. जेवण झालं का अण्णा? आरतीताई welcome, स्वागत आहे आरतीताई. हाय. जेवण झालं का आरतीताई? स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. दिनेश दादा welcome, स्वागत आहे दिनेश दादा. हाय. रवी दादा welcome, स्वागत आहे रवी दादा. हाय. जेवण झालं का दिनेश दादा, रवी दादा? रुपाली ताई welcome, स्वागत आहे रुपाली ताई. हाय दीदी. जेवण झालं का रुपाली ताई? आरती ताई हो झालं जेवण. ओके ओके. काय भाजी खाली मग? सूरज अण्णा हो झालं जेवण. तुम झालं का सूरज अण्णा? नाश्ता झालाय माझा, जेवण लाई संपल्यावर. आरती ताई मी नाश्ता केला, जेवण नाही करत, मी नाश्ता करते. रवी दादा झालं का तुमचं जेवण? रवी दादा माझा नाश्ता झाला, जेवण बाकी. शैलाताई welcome, स्वागत आहे शैलाताई. मीराताई जय भीम, जय भीम शैलाताई. झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये. Like done 2 number. Thank you, thank you शैलाताई. आरतीताई मटकीची भाजी, मटकीची भाजी बनवली का? Okay okay. अक्का खूप दमल्यासारखं वाटतंय. काम आवरले का? काम आवरूनच बसले बाबा, काम आवरूनच बसावं लागतंय. शंकरदादा welcome, स्वागत आहे शंकरदादा. मीराताई संस्कार, मीराताई संस्कार ताई चहा पाणी झाला की नाही तुमचं? शंकरदादा माझा नाश्ता झालाय, चहा पाणी पण झालाय, आता जेवण डायरेक्ट दुपारी 3ला. तुझं झालं का जेवण शंकरदादा? हाय तुला. शैलाताई हो ताई माझं जेवण झालं. माझं नाही झालं, माझा नाश्ता झाला शैलाताई. रुपाली ताई हो दीदी जेवण झालं माझं. ओके, काय भाजी खाल्ली रुपाली ताई? शैलाताई शंकराता नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. शैलाताई thank you supporting comment केल्याबद्दल. धनाजी दादा welcome, स्वागत आहे धनाजी दादा. जय भीम ताई, जय भीम दादा. झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
गणेश दादा welcome, स्वागत आहे गणेश दादा. शैलाताई जय भीम नमो बुद्धाय. ताईच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या वतीने. गणेश दादा झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये गणेश दादा. शैलाताई thank you supporting comment केल्याबद्दल. शंकराता नाही अजून चहा पाणी झाला माझा. ओके, फक्त चहा पाणी झाला का? नाश्ता कधी करणार? गणेश दादा मीराताई दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. गणेश दादा तुम्हाला पण क्रांतिकारी कडक जय भीम. झालं का तुमचं जेवण? शैलाताई गणेश दादा क्रांतिकारी जय भीम. शहाजी दादा welcome, स्वागत आहे. खायला काय केलं दादा? वरण भात आणि कारल्याची भाजी. गणेश दादा 2-3 दिवसात दुसऱ्या आयडीने नाही येणार आहे ताई मी. ओके ओके ठीक आहे गणेश दादा, चालेल चालेल. शैलाताई thank you supporting कमी केल्याबद्दल. रुपाली ताई मी पावभाजी खाली दिदी. हो का, खूप छान मग. शैलाताई thank you supporting कमी केल्याबद्दल. शंकराता ताई मी आरक्षणबद्दल जर बोललो नाही ते मराठा जातीचे पण लोक आहेत, त्यामुळे मी लाईव्हला कधीच बोलू शकत नाही. मग उलट चांगली गोष्ट, बोल बोल, पण ते आरक्षणाबद्दल विषय नको काढू, आरक्षणाबद्दल विषय नको काढू. शैलाताई thank you, thank you supporting comment केल्याबद्दल. दीपक दादा welcome, स्वागत आहे दीपक दादा. हाय, जेवण झालं का दीपक दादा? शैलाताई thank you supporting comment केल्याबद्दल. आकाश दादा welcome, स्वागत आहे आकाश दादा. आकाश दादा नमस् ग ताई. आता कोण आहे आकाश दादा नमस् ग ताई म्हणणार? कोणत्या ताईला? शैला ताईला ग म्हणणारे आकाश दादा ग म्हणत नाही. कोण आहे? पल्लवी ताई तू आहेस का? पल्लवी ताई तू आहे का? कारण आकाश दादा ग बोलत नाही. दीपक दादा नाश्ता झाला वहिनी, तुमचा झाला का नाश्ता? हो माझा झाला पण नाश्ता. काय खाल्लं नाश्त्याला? काय खाल्लं दीपक दादा? शैलाताई निळा आकाश दादा जय भीम जय शिवराय. शशी दादा welcome, स्वागत आहे शशी दादा. कशा आहात तुम्ही वहिनी? शशी दादा मी अगदी मजेत आहे, तुम्ही कशा आहात? शैलाताई thank you supporting comment केल्याबद्दल. शंकरादा संस्कार ताई काय पाठवत आहे? अहो ताई काहीतरी बोला, नुसत्या बाबा पाठवू. ती सपोर्टिंग कमेंट आहे दादा शंकर दादा. राजेश दादा जय भीम काकू. कोण रे बाबू तू काकू म्हणणार दादा? राजेश दादा तू कोण काकू म्हणणारा कोण सांग मला. इथं नाथ जोळ्यासाठी बसले नाही मी.
आकाश दादा का, आकाशची तब्येत ठीक नाही ग ताई. ओके ओके, मी ते ग वरून शब्द ओळखला की आकाश दादा नाही, आकाश दादा कधी ग वापरत नाही. पल्ली ताई तू आहेस का? आकाश दादा रात्रीत खूप ताप आला होता, आता वाटलं का आकाश दादाला बरं? पल्ली ताई आकाश दादाला बरं वाटलं का? नसेल बरं वाटलं तर तू स्वतः दवाखान्यात घेऊन जाय आणि काळजी घे. दीपक दादा तुम्हाला पण क्रांतिकारी कडक जय भीम. जेवण झालं का दीपक दादा की नाही झालं? मधुकर दादा हाय, तुम्हाला क्रांतिकारी कडक जय भीम मधुकर दादा. शैलाताई शंकर दादा बोलत आहे. दीपक दादा उपीट खाल्लं वहिनी. उपीट म्हणजे? <laughs> उपीट म्हणजे काय? पराठा का? उपीट म्हणजे काय मला नाही समजलं. शैलाताई thank you, thank you supporting comment केल्याबद्दल. दीपक दादा जय मल्हार. तुम्हाला पण जय मल्हार दीपक दादा. विजू दादा welcome, स्वागत आहे विजू दादा. जय भीम नमो बुद्धाय. विजू दादा तुम्हाला क्रांतिकारी कडक जय भीम नमो बुद्धाय. लाईक केलं ताई, thank you thank you. जेवण झालं का ताई? विजू दादा नाश्ता झालाय माझा, जेवण लाई संपलं. तुमचं झालं का जेवण विजू दादा? शैलाताई विजू दादा जय भीम नमो बुद्धाय जय संविधान. आकाश दादा सॉरी आकाश दादा रात्री खूप ताप आला होता का? हो रात्री आकाश दादांनी सांगितलं का वहिनी अचानक ताप आला दवाखान्यात आहे म्हणे मी. आता झाला का ताप कमी की नाही झाला? नसेल झाला तर मीठ पाण्याच्या पट्ट्या कर पल्ली ताई. Thank you Shaila ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल आणि बाय. विजू दादा शैला ताई जय भीम नमो बुद्धाय. आकाश दादा अचानक खूप ताप आला आणि दवाखान्यात आलो तो ग. आता आता कुठं घरी आहे का? आता घरी असेल तर मीठ पाण्याच्या पट्ट्या कर. BS तुझ्या आता आईला खरंच घोडा लावावा असं वाटतंय. माझा आज नवरा घरीच आहे, आज माझा नवरा घरीच आहे. पाठवून देते तुझ्या आई बहिणी क. बोलू का त्याला खाली? तू बसला त्याच्या बेडरूममध्ये, त्याला खाली बोलवते आणि तुझ्या आई बहिणीकड पाठवून देते. तुझ्या आई, कारण मी तरी कमीच आहे ना, पण मग माझा नवरा बिझी राहील तुझ्या बहिणीसोबत झोपायला. पाठवू का सांग? निखिल दादा welcome, स्वागत आहे निखिल दादा. जेवण झाले का निखिल दादा? नाश्ता झालाय माझा, जेवण बाकी आपल्यावर. विजयताई अगं ताई का बरं जात आहे? शंकरादा ताई तुम्हाला प्रिय मराठी हिरोईन, तुम्हाला प्रिया मराठी हिरोईन माहिती आहे का? बघा ती आज हृदयविकाराच्या झटक्याने मेली. आज काल अटक कोणाला सुद्धा येऊ शकतो. आणि तिची 4 दिवस सासूची मालिका पाहिली, आमच्या लहानपणीची लय गाजली. 4 दिवस सासूची प्रिया बघितले असं पण दादा एवढं लक्षात नाही, बघावं लागल.
बघितले असेल पण ते आता एवढे आठवत नाही. प्रकाश दादा, welcome, स्वागत आहे प्रकाश दादा. तुम्ही डॉक्टर आहात का? काय पण नका सांगा, सध्या वातावरण खराब आहे म्हणून. काय पण नका सांगू, सध्या वातावरण खराब आहे. प्रकाश दादा, मला एवढं माहीत आहे, ताप आला की मीठ पाण्याने पट्ट्या करायच्या, ताप कमी होतो. आणि डॉक्टर आमच्या घरातलाच माणूस आहे म्हणून मी सांगते दादा. माझा देर डॉक्टर आहे, माझी जाव पण डॉक्टरी नाही, त्याच्यामुळं मला सगळं माहीत असतं. आमचे डॉक्टर आमच्याच घरातला माणूस आहे, काय पण सांगत नाही प्रकाश दादा. माझा लहाना देर डॉक्टर आहे. जेव्हा माझ्या मुलाला लहान ताप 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 आला का मी त्यांना स्वतः मीठ पाण्याने पट्ट्या करायचे, त्याचा ताप कमी व्हायचा. मी काय पण सांगत नाही प्रकाश दादा, कोणाला पण चांगलं सांगत असते. आणि डॉक्टरचा अनुभव मला आहे, कारण डॉक्टरचे पुस्तकं, डॉक्टरचं अर्ध सामान माझ्या घरामध्ये पडलेलं आहे. दीपक दादा, आजपासून नाही ऊन पडलंय वहिनी आमच्याकडे आहे का? आजपासून नाही ऊन पडलंय वहिनी आमच्याकडे आहे पाऊस? आमच्याकडे आहे का पाऊस? तुमच्या असं विचार, आमच्याकडे ऊन पडले दीपक दादा, आमच्याकडे ऊन पडले. विजू दादा, कशी आहेस ताई? दादा, विजू दादा, मी अगदी मजेत आहे, तू कसा आहेस? आकाश दादा, चल जाते ग ताई, लाईक डन कसे करायचे सांग ना मला. माझ्या कपाळावर दोन टाइम टिकटिक कर, कपाळावर दोन टाइम टिकटिक कर. हा शंकर दादा, BS तुझ्या आईच्या बोकात कम. BS बघ, माझ्या लाडक्या भावाने तुला मस्त शिवी दिली, तुला शिवाच खायच्या होता ना, ऐक शिव्या. प्रताप जाधव दादा, प्रताप जाधव दादा, welcome, स्वागत आहे तुमचं. नाही प्रतीक ना, सॉरी प्रतीक ना, प्रताप काय दादा, काय नाव आहे? जाधव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. शंकर दादा, होत आहे. आमच्या आजी सुद्धा मीठ पाण्याच्या पहिल्या पट्ट्या करायच्या मी लहान असताना. हो दादा, अजून पण तेच करते. जास्त अंग जर गरम असलं ना, कारण आता म्हणजे दवाखान्यात तर जातोयच, पण दवाखान्यात गेल्या गेल्या लगेच ताप कमी होत नाही आणि डॉक्टर लगेच इंजेक्शन मारत नाही तापामध्ये, एखादी गोळी देतो, थोडं थोडं ताप कमी होतो. पण मीठ पाण्याने पट्ट्या केल्या ना, ताप नॉर्मल कमी होतो, मला माहिती आहे. नाशिकमध्ये आहात का तुमचे? हो, नाशिक मुंबईमध्ये डॉक्टर आहे, डॉक्टर रोशन कांबळे. नाशिकमध्ये जरी माहीत असं, नाशिकमध्ये पण दवाखाना होता पहिला, तर नाशिकवरून मुंबईला बदली झाली. तुला मी ते पण सांगते, तुला तू नाशिकमध्ये जर असेल ना तर संत कबीरला तुमचे कोणी नातेवाईक असेल ना, तिथं कोणाला विचारायचं डॉक्टर रोशन कांबळे आहेत का? आता ते न इथून मुंबईला गेले.
प्रकाश काय दादा, तुझं नाव काय दादा? प्रकाश दादा, तू नाशिकमध्ये जर असेल ना, संत कबीरला ये. डॉक्टर रोशन कांबळे नाव सांगायचं, फेमस डॉक्टर, ते लगेच तुला सांग काय आहे. आता मुंबईला बदली झाली. आरती ताई हाय. आकाश दादा, झाले ग ताई लाईक डन झालं का? समजलं कसं लाईक डन करायचं ते? काहीतरी म्हणा ताई. जाधव दादा म्हणते महाड रायगड, बरोबर ना? महाड रायगड चवदार तळ. नाश्ता झाला का ताई? दादा नाश्ता झाला, जेवण आता लाई संपल्यावर. गणेश दादा welcome, स्वागत आहे. अशा गलत कमेंट नाही ना. चांगल्या चांगल्या कमेंट हाईड होतात आणि कमेंट ते माझ्यापर्यंत येतात, कारण ते हटकून माझ्यापर्यंत येऊन देतात. म्हणजे मी ना घोडे लावते, घोडे लावतात ना, शिवाय देतात ना म्हणून. दीपक दादा, जेवण करायला या वहिनी. ओके ओके, सावकाश जेवण करा. काय भाजी बनवली दीपक दादा? भाजी काय सांगा, ते उपट पुपट काय असेल ते मला नाही माहिती. भाजी सांगा, काय भाजी बनवली? मला कोणीच देऊ नका, कारण मी नर्स आहे ग ताई. हा बघा, आहे पण मी घरी असेल तर ते सांगते पर्याय. मी विसरलीच होती तू नर्स आहे म्हणून. ठीक आहे, म्हणून मला काय गोष्टी चांगला सल्ला देते, वाईट सल्ला देत नाही. कुणाला पण चांगला सल्ला देते. प्रकाश दादा, मी नाशिकमध्ये नोट प्रेसला आहे. नाशिकला कोणत्या ठिकाणी दादा? गणेश दादा, लाईव्ह खराब करणारे लोक आहेत हे. असू द्या, काही फरक पडत नाही. लाईव्ह जरी खराब करायला राहतात ना, तरी आपण त्यांना चांगल्या रकान्यावर आणू शकतो गणेश दादा. शुभम पाटील दादा, माझे 15 महिन्याचा मुलगा जेवण करत नाही. माझा 15 महिन्याचा मुलगा जेवण करत नाही, तब्येत बरी नसल्यामुळे काय करावे? दादा सर, मी नाही सांगू शकत त्याच्याबद्दल, लहान मुलाबद्दल मी नाही सांगू शकत. मी काय डॉक्टर नाही, मी फक्त जेवढा अनुभव मला आहे तेवढं मी सांगू शकते. ज्याच्याबद्दल लहान पोरामध्ये अनुभव नाही तर मी ते सांगू शकत नाही दादा. प्रकाश दादा ओके. सुरेश दादा, पुण्याला येत आहे काय? तुम्ही येणार असेल तर फोन करा. पुण्याला मी कशाला येऊ सुरेश दादा? सुरेश दादा, मी पुण्याला कशाला येऊ? आमचे नाते पुण्याला नाही, आमचे नाते सगळे नाशिकमध्ये, नाशिक आणि मुंबई. दादा दादा, रेंज जाते ग तुझे. हो ना, लाईटचा प्रॉब्लेम, रेंज येते जाते. शंकर दादा, ताई तुम्ही व्यवस्थित दिसत नाही, रेंज नाही आहे काय? रेंजचा प्रॉब्लेम आहे. आता दिसते का मी? आता व्यवस्थित दिसते का? दीपक दादा, आवाज बरोबर येत नेट नाही वाचत. आरती ताई. लाईट गेलेली आहे, नेटवर्क. जाधव, नाव माझं विसरलीस ताई, पण नाव लक्षात आहे, गाव लक्षात आहे. जाधव, प्रताप जाधव ना? प्रताप जाधव दादा, नाव विसरले, प्रताप जाधव बरोबर लक्षात ठेवलं. पण कधी कधी प्रदीप येते, कधी प्रताप येते. प्रताप जाधव. विक्रम दादा welcome, स्वागत आहे विक्रम दादा. मीराताई जे तुमचा आवाज बरोबर येत नाही आहे, चेहरा सुद्धा दिसत नाही. लाईव्ह बंद करून डबल चालू करू का? ठीक आहे, चालेल.